शुभ सकाळ. तर मित्रांनो, आज आपण आलोय सांगोला बाजारात. तर आपण सांगोला बाजारातील टॉपच्या गायींचे व्हिडिओ आज कव्हर करणार आहे. तर त्यामध्ये गायींच्या किमती आणि आजचे चालू मार्केट रेंज काय आहे हे आपण जाणून घेणार आहे. तर आपण प्रत्येक बाजारचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड करत असतो, त्यामुळे शेतकऱ्यांना घरबसल्या गायींचे रेट, सांगोला बाजार असेल, बारामती बाजार, मोडनिंब बाजार अशा सर्व बाजारांचे बाजारातील गायींच्या किमती पाहायला मिळतात. तर अजून कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच असेच बाजार आपल्याला घर बसल्या पाहायला मिळतील. तर आज आपण गाभण गायी, वेलेल्या गायी, पार्ट्या गायी अशा सर्व गायींची चालू मार्केट रेंज या व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करणार आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. कुठल्या गावात आहे? करगणी. किती वेळ येताचे? दुसऱ्या येताचे. किती दिवस टाइम आहे हिला? पंधरा दिवस. दाताला कसे? दाताला जुळले. पहिल्या रोला किती पिळे? बावीस लिटर दोन टायमाचं. किती किंमत सांगतोय? ऐंशी हजार. फायनल कितीपर्यंत होईल? सत्तर पर्यंत फायनल द्यायचे. कुठल्या गावात आहे म्हणला? करगणी. मोबाईल नंबर सांगे. शहाण्णव नव्याण्णव पंच्याण्णव बहात्तर बेचाळीस. नमस्कार, कुठल्या गावात आहे?
नमस्कार, बोला.
म्हसवड. किती वेळ त्याची गाई?
पहिला
पहिला रो. दाताला कसा आहे?
दोन दात,
दोन दात. किती दिवस टाइम आहे याला अजून?
दहा बारा दिवस,
दहा बारा दिवस. किती किंमत सांगता याची?
एक पस्तीस,
एक लाख पस्तीस. फायनल कितीपर्यंत होईल?
फायनल एक दहा,
एक दहा पर्यंत फायनल द्यायचा आहे. दाताला कसा आहे म्हणला? दाताला दोषी आहे का? बरोबर. मोबाईल नंबर सांगा की.
नव्वद एकवीस
नव्वद एकवीस
पंच्याहत्तर बावीस एकवीस.
पंच्याहत्तर बावीस एकवीस. तर मित्रांनो, पहिला रो दोन दात कालवड आहे. बघू शकताय तुम्ही कास वगैरे कालवडाची, फुल पॅचचं कालवड आहे मित्रांनो. काय चिंचोली. किती वेळ त्याची गाय ही? पहिला रो. दाताला कसा आहे? दोन दात. किती दिवस टाइम आहे अजून? दहा दिवस. बरोबर. किती किंमत सांगतो याची? एक वीस. फायनल कितीपर्यंत होईल? फायनल लाखापर्यंत होईल. मोबाईल नंबर सांगे.
पंच्याण्णव एकसष्ट
पंच्याण्णव एकसष्ट त्रेसष्ट पासष्ट पन्नास. मित्रांनो, पहिला रो दोन दात कालवड आहे, लाखापर्यंत फायनल होईल असे मग कालवडीला. चला, कुठल्या गावचा आहे? निमगाव केतकी. किती वेळ येताचे? दुसऱ्या येताचे आहे. किती दिवस टाइम आहे? दहा दिवस. दाताला सहा दात. किती चालली पहिला रोला? दहा दहा लिटर पिळले. किती किंमत सांगताय? पंच्याण्णव हजार. फायनल कितीपर्यंत होईल?
व्यवहाराला बसल्यावर कमी जास्त होईल. मोबाईल नंबर सांगा की.
नाही नाही, बरोबर. बारा पंचावन्न.
ठीक आहे.
जवळा.
जवळा.
हा,
किती वेळ येताची गाई?
दुसऱ्यांदा.
तिसऱ्यांदा.
हम्म.
किती दिवस टाइम आहे हिला?
हिला आहे दहा दिवस अवकाश.
दहा दिवस.
हा,
किती पिळले दुसऱ्या हाताला?
दुसऱ्या हाताला बावीस लिटर पिळले.
दुसऱ्या हाताला बावीस लिटर पिळले.
आता ते ते मालक ते सावरे सांगते.
तीस लिटर ह्या हाताला पिळलं असं वाटतंय. बरोबर. किती किंमत सांगतो याची?
हिची किंमत एक चाळीस सांगते.
एक लाख चाळीस हजार.
हा, फायनल एक वीस पर्यंत, एकतीस पर्यंत.
फायनल कितीपर्यंत होईल? एक वीस एकतीस पर्यंत.
हा हा,
बरोबर. ही किती येताचे?
ही दुसरी येत आहे.
दुसऱ्या येताची.
हा,
दाताला कसे?
दाताला साईज आहे.
सायदाती. पहिल्या रोला किती पिळे?
पहिल्या रोला दहा अकरा दहा अकरा पिळले.
दहा अकरा दहा अकरा पिळे. किती दिवस टाइम आहे हिला?
हिला चांगला पंधरा दिवस अवकाश.
पंधरा दिवस.
हम्म.
किती किंमत सांगतो हिची?
हिची किंमत एक एक दीड लाख सांगतो.
दीड लाख रुपये.
हा,
बरोबर. दाताला कसे म्हणला?
दाताला साईज आहे.
सायदाती. ही किती येताचे?
ही दुसऱ्यांदा येईल.
दुसऱ्यांदा येईल.
हम्म.
कधी येईल?
येऊन चांगलं पाच सहा दिवस झाले.
पाच सहा दिवस.
हम्म.
खाली काय आहे?
खाली आणतोल आहे.
होंडा आहे काय?
हा,
बरोबर. किती दूध चालू आहे आता?
तिचं दहा अकरा दहा अकरा चालते.
दहा अकरा दहा अकरा. किती वेळ येताचे म्हणला?
दुसऱ्यांदा.
दुसऱ्या येताचे. दाताला कसे आहे?
दाताला कडत आहे.
कडदात.
हम्म.
हिची किती किंमत सांगतो?
हिची दीड लाख.
दीड लाख.
हा, फायनल एकतीस एकवीस.
फायनल एक एक लाख वीस पर्यंत फायनल होईल. बरोबर. मोबाईल नंबर सांगे.
मोबाईल नंबर सत्याहत्तर शहात्तर झिरो झिरो
सत्याहत्तर शहात्तर शहा सत्याहत्तर शहात्तर झिरो सहा शहाण्णव झिरो सहा.
शहाण्णव झिरो सहा झिरो सहा शहाण्णव झिरो सहा.
कुठल्या गावात आहे म्हणला?
जवळा, सांगोला तालुका, जिल्हा सोलापूर.
जवळा. ठीक आहे. किती येताची गाई? तिसऱ्या येताची आहे. किती दिवस टाइम आहे? आठ दिवस. किती दुसऱ्या येताला किती पिळे? पंचवीस लिटर. बरोबर. किती किंमत सांगता याची? एक लाख पंचवीस हजार. फायनल कितीपर्यंत होईल? एक पंधराला. बरोबर.
दोन तीसला जोडा, दोन तीसला जोडा दिलाय मला.
ही किती येताची? दुसऱ्या येताची. हिला किती टाइम आहे अजून? आठ दिवस. दाताला कसे? साय दाते. पहिल्या रोला किती पिळे? पंचवीस लिटर. बरोबर. हिची किती किंमत सांगताय? दीड लाख रुपये. हिचं काय होईल फायनल? सव्वा लाख. मोबाईल नंबर सांगा की. अठ्ठ्याण्णव नव्वद झिरो पाच चौऱ्याहत्तर बासष्ट. मंगळवेढा. किती येताची गाई? चौथ्या येताची आहे. तिसऱ्या येताला किती पिळे? दोन टायमात चोवीस लिटर. किती दिवस टाइम आहे हिला अजून? पंधरा दिवस. काय किंमत सांगतो हिची? एक लाख रुपये. मोबाईल नंबर सांगे. नव्वद एकोणपन्नास चव्वेचाळीस एक्कावन्न सत्तावीस.
किती वेळ काय हा?
दुसऱ्या येताचे किती दिवस टाइम आहे हिला? गाय पार्टी आहे काय? किती दूध चालू आहे? चार पाच चार पाच लिटर चालू आहे. बरोबर. किती येताचे मला? दुसऱ्या येताचे. किती किंमत सांगतो हिची? चाळीस. बरोबर. मोबाईल नंबर सांगे. ठीक आहे मित्रांनो, जर्सी ब्रेडची पार्टी काय आहे, दोन टायमाचं आठ लिटर दूध चालू आहे. चाळीस हजार रुपये किंमत सांगते ती. जर कोणाला पाहिजे असेल तर त्यांना मोबाईल नंबर पण दिलाय, त्या नंबरवर तुम्ही संपर्क करू शकताय. जर्सी ब्रेड कुठल्या गावचा आहे?
बारामती.
बारामती. किती वेळात जाईल?
दुसऱ्या एक यात झाले, आता दुसऱ्यांदा गाभण आहे, दुधावर आहे.
दुसऱ्या येताच आहे. दुधावर आहे काय? गाभण आहे काय?
नाही खाली.
खाली आहे. पार्ट आहे काय? बरोबर. दाताला कसं आहे? सहा दात. किती दूध चालू आहे याचं आता? चौदा लिटर. किती किंमत सांगतोय? सत्तर हजार. फायनल कितीला होईल? फायनल फायनल साठला. बरोबर. ही पुढची किती येताचे? पहिला रोज चार दात. किती दिवस टाइम आहे हिला? पंधरा दिवस. हिची किती किंमत सांगतोय? नव्वद हजार. फायनल
फायनल पंच्याहत्तरला देऊ.
फायनल पंच्याहत्तरला. बरोबर. मोबाईल नंबर सांगितलं तुझा.
नव्वद शहाण्णव
नव्वद शहाण्णव झिरो पाच पंच्याण्णव चौऱ्याऐंशी.
पंच्याण्णव चौऱ्याऐंशी.
ठीक आहे. कुठल्या गावचा आहे? आंबे चिंचोली. किती येताची गाई? तिसऱ्या येताची. किती दिवस टाइम आहे? पंधरा दिवस. किती पिळले दुसऱ्या हाताला? अकरा बारा अकरा बारा पिळले. बरोबर. दाताला कसे? दाताला जुळले. किती किंमत सांगतोय हिची? पंच्याण्णव हजार. फायनल कितीपर्यंत होईल? कमी जास्त करून. बरोबर. मोबाईल नंबर सांगे. शहात्तर वीस शहात्तर सत्तर एकाहत्तर. अजून किती दूध आहे हिचं? दूध आठ दहा आठ दहा लिटर. बरोबर. किती किंमत सांगताय? सत्तर हजार. खाली काय आहे? खाली कोंड आहे काय? कमी जास्त काय होईल काय? मोबाईल नंबर सांगा की. सत्तर वीस अकरा त्रेचाळीस त्र्याऐंशी. ठीक आहे. नमस्कार बाया, कुठल्या गावचा आहे?
चाकाटे.
चाकाटे. किती वेळाचा जाई? पहिला रो. किती दिवस टाइम आहे याला? आठ दिवस. दाताला कसा आहे? आदत आहे अजून. किती किंमत सांगतोय? पन्नास हजार. फायनल किती लिहित आहे? पंचेचाळीस हजाराला. मोबाईल नंबर सांगे.
ब्याण्णव
ब्याण्णव
अठ्ठ्याऐंशी
अठ्ठ्याऐंशी
ब्याण्णव अठ्ठ्याऐंशी चौऱ्याऐंशी.
चौऱ्याऐंशी. काय किंमत पन पन्नास हजार सांगतोय तो. पंचेचाळीसला फायनल द्यायचं असं त्याचं म्हणणं आहे. पहिला रो आदत कालवड आहे. बसा बसा.